या देवी सर्वभूतेषु शक्तिरूपेण संस्थिता, नमः तस्यै नमः तस्यै नमः तस्यै नमो नमः. सन्माननीय व्यासपीठ आणि उपस्थित सर्व गुणीजनांना सस्नेह वंदे. सर्वप्रथम खूप आनंद झाला अशा गोष्टीचा की प्रत्येक ठिकाणी व्याख्यानासाठी जात असतो, कुणीतरी तिऱ्हाईत माणूस आपली ओळख करून देत असतो. आज माझ्या पुतणीने माझी ओळख करून दिली. दुसरी गोष्ट म्हणजे मला माझी इथे सर्वप्रथम भूमिका स्पष्ट करायला आवडेल, कारण आज मी जे काही बोलणार आहे तो माझ्या नेहमीच्या व्याख्यानाचा विषय नाही. रणरागिणी डॉमिनिका डाबरे हा जो ग्रंथ तयार करण्यात आलेला आहे आणि आज त्याचं प्रकाशन होत आहे, ह्याचा जन्म मी खूप जवळून पाहिलेला आहे आणि त्यामुळे वेरोनिका लोपीस ह्या माझ्या वहिनी प्रत्येक वेळेला त्यांनी काही लिहिलं की मला दाखवायच्या आणि मग त्यामध्ये काही मी थोडंफार इनपुट्स द्यायचो, पण तरीही मी सांगेन यामध्ये माझं श्रेय काहीच नाही. मग त्यांनी माझं नाव श्रेयनामावलीमध्ये द्यायला लावलं होतं. मी सांगेन मी काय केलेलं आहे. एक मुलगा आईसाठी जितकं करू शकतो त्यापेक्षा जास्त काही केलं नाही, तर त्यामुळे त्या गोष्टीची गरज नव्हती. आणि दुसरी गोष्ट अशी होती की यामध्ये सर्वस्वी मी पाहिलेलं आहे की वेरोनिका मॅडम यांनी जी मेहनत घेतलेली आहे आणि त्यांच्यासोबत साधना मॅडम, त्यांच्यासाठी एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. म्हणजे असं म्हटलं जाते की एखाद्या कलाकाराला आपली कला सादर करण्यासाठी एकाच वेळेला मस्तक आणि हृदय या दोन्ही गोष्टीची गरज असते. या ग्रंथनिर्मितीमध्ये मस्तकाचं काम हे वेरोनिका मॅडमनी केलेलं आहे. संपूर्ण लिखाण, संपूर्ण संहिता त्यांनी लिहून काढलेली आहे, संपादनाची खूप मोठी जबाबदारी पार पाडलेली आहे आणि साधना मॅडम यांनी हृदयाची जबाबदारी केलेली आहे. कारण ज्या काळामध्ये हे पुस्तक लिहिलं गेलं त्यावेळेला मॅडम डॉमिनिका यांची मनस्थिती त्या, त्या भावामध्ये नव्हती, कारण त्यांच्या भावांचं खूप दुर्दैवी असं निधन झालं होतं. तर त्यावेळेला त्यांना मानसिक आधार देणं ही महत्त्वाची आणि मोलाची जबाबदारी ही मॅडम साधना यांनी केलेली आहे. तर मी या दोघींचेही अभिनंदन करतो. इथे मी जे काही बोलणार आहे ते या पुस्तकाचा एक वाचक आणि अभ्यासक या दोन भूमिकेमधून अत्यंत तटस्थपणे करण्याचा मी प्रयत्न करणार आहे. सर्वप्रथम जेव्हा आपण हे पुस्तक वाचायला घेतो, सुंदर असं त्याचं शीर्षक आहे आणि तितकंच सुंदर मुखपृष्ठ देखील झालेलं आहे. ब्लर्ब कसा झालेला आहे ते मी सांगणार नाही, त्याचं कारण तुम्हाला नंतर कळेल.
त्यानंतर जेव्हा आपल्या पुढे प्रस्तावना येते, फादर जॉयल डिकुन्हा यांची प्रस्तावना आहे आणि या प्रस्तावनेमध्ये एक मुद्दा मला आवडला की त्यांनी जुन्या करारातील एक वीरांगना देबोरा हिच्यासोबत, म्हणजे देबोरा ख्रिस्तपूर्व बाराशे ते एक हजार वीस या कालखंडात होऊन गेली. नक्की त्याच कालखंडात होऊन गेली, ती वास्तवात असावी की नसावी या सगळ्या विषयावर विद्वानांनी वाद घालत बसावं. मी असं म्हणतो की देबोरा हे आपल्या पुढे एक व्यक्तिमत्व उभं आहे, ती एक व्यक्तिरेखा आहे आणि तिच्या स्वभावातले विविध भाव, तिच्या स्वभावातले विवि-, विविध कंगोरे फादरांना डॉमिनिका मॅडममध्ये दिसलेले आहेत. म्हणजे कशा प्रकारे ती अत्यंत शौर्याने त्या सरदाराला सामोरे जाते आणि बंड करते त्याच्या विरोधामध्ये आणि शेवटी त्याचा वध होतो आणि ती आपल्या समाजाला त्यातून मुक्त करते. तशा प्रकारचंच काहीसं कार्य म्हणजे मॅडम डाबरे यांनी केलेलं आहे. डाबरे मॅडमांची जीवनाची जी सुरुवात आहे त्याचं अत्यंत रसाळ असं वर्णन आहे, परंतु या रसाळ वर्णनाला अत्यंत करुण अशा रसाची साथ आहे. म्हणजे भुईगाव शाळेमधील मास्तर पास्काल मिंगेल डाबरे यांच्या त्या कन्या, हे डाबरे मास्तर म्हणून भुईगावामध्ये प्रसिद्ध होते आणि त्यांनी भुईगावामध्ये खूप जनसेवेचं कार्य केलेलं आहे. परंतु अवघ्या वयाच्या तेहतीसाव्या वर्षी त्यांचा मृत्यू झाला. म्हणजे आता इथे आमच्या रुथने पण सांगितलं की मूर्ती लहान कीर्ती महान वगैरे, किंवा काही लोक म्हणत असतात मॅक्सवेल खूप लहान आहे असं वगैरे, तर तसं काही नाही. मी सांगतो माझं वय प-, पस्तीस आहे. वयाच्या तेहतीसाव्या वर्षी येशू ख्रिस्त क्रुसी चढलेले आहेत आणि पास्काल मास्तर, डाबरे मास्तर यांनी वयाच्या तेहतीसाव्या वर्षी हा वटवृक्ष लावलेला आहे. यापेक्षा मोठं काय आहे? त्या तुलनेत मी म्हणेन मी काहीच केलं नाही. तर डॉमिनिका मॅडम अवघ्या दीड महिन्याच्या आहेत आणि मास्तर निघून गेलेले आहेत. त्यांचं वयोमान किती कमी आहे, तर त्यांची सगळ्यात ज्येष्ठ मुलगी जी आहे ती केवळ दहा वर्षाची आहे. आणि मग त्यांच्या वाट्याला तेच जीवन येते जे या जगामध्ये अनाथांच्या वाट्याला येते. म्हणजे खायला अन्न नाही. डॉमिनिका मॅडमना चहाची भरपूर आवड होती आणि मग त्यांची आई काय करायची, कारण चहा देखील मिळत नाही अशी परिस्थिती, तर त्यांची आई, अ, चहामध्ये पाणी टाकायची आणि तिला द्यायची आणि तो चहा अत्यंत बेचव व्हायचा. आणि मग डॉमिनिका मॅडमांनी तो चहा जो सोडून दिला, आजपर्यंत चहाला स्पर्श केलेला नाही. अत्यंत गरिबी, किती गरिबी, तर शिक्षणासाठी पैसे नाहीत. त्यांची एक बहीण आहे, शिक्षण करायचं आहे, तीन वर्ष थांबलेली आहेत. Dominica madam S S C झालेले आहेत, त्या एक वर्ष थांबलेल्या आहेत आणि तरीही देखील पैसे नसल्यामुळे त्यांना थांबायला लागते. आई खूप काबाड कष्ट करते. काबाड कष्ट म्हणजे कसे, लोकांच्या घरी सा-, सारवण करते ती, ती लोकांची धुणी भांडी करते आणि बाजारापर्यंत ती डोक्यावर माल वाहून नेते. इतकी सगळी मेहनत करते, पै पैसा जमा करते. आणि काय होते, या दोघी बसमध्ये जातात आणि त्यांचा जो पैशाचा बटवा असतो तो कुठेतरी गहाळ होतो. म्हणजे अक्षरशः हे जे वर्णन आहे ते एकोणीसशे पन्नास साठच्या चित्रपटामधील एखादं करुण वर्णन दिसेल अशा प्रकारचं वर्णन. एकूणच आनंदी आनंद आहे. तर अशा परिस्थितीतून डॉमिनिका मॅडमनी फिनिक्स पक्षाप्रमाणे उभारी घेतलेली आहे. आणि ही उभारी कशी घेतली आपल्याला अधिक डिटेलमध्ये या पुस्तकामध्ये ते वाचायला मिळेल. तर जेव्हा फादर जॉयल डिकुन्हा हे या चर्चमध्ये होते तर त्यावेळेला त्या युवा संघ, गायन मंडळ, प्रार्थना संघ या सगळ्यामध्ये सामील झालेल्या आहेत. अत्यंत मितभाषी मुलगी आहे ही मुलगी, असामान्य नाही, सामान्य देखील नाही, अतिसामान्य अशी मुलगी आहे. आणि मग ती जेव्हा युवा संघामध्ये येते तेव्हा नेतृत्व विकास शिबिरामध्ये ती सहभाग घेते आणि ते शिबिर सरता सरता एका मितभाषी मुलीची जागा घेते एक बंडखोर मुलगी. ती बोलायला लागते, तिला नेतृत्व कसं करावं हे समजायला लागते. आणि मग एकोणीसशे ब्याऐंशी साली युवा चळवळ आपल्या रस्त्यासाठी आणि मूलभूत गरजांसाठी रस्त्यावर येतात. बघा त्यावेळेला चर्च देखील कसं होतं की सामाजिक प्रश्नांसाठी ते रस्त्यावर उतरलेले आहेत. जर आपल्याला आध्यात्मिक उन्नती साधायची असेल तर सर्वप्रथम we need to keep our body and soul together असं महात्मा गांधी म्हणून गेलेले आहेत. तर त्यासाठी आपल्या आध्यात्मिक उन्नतीसाठी सामाजिक उन्नती देखील तितकीच महत्वाची आहे. आणि याची जाणीव त्या चर्चला होती, फादर जॉयल डिकुन्हाला होती. त्या काळातलं अजून एक वर्णन आहे की फादर लॅब यांनी पाणी प्रश्नासाठी नानभाट येथे आंदोलन केलं होतं. ही भूमिका सांप्रत चर्चसाठी खूप महत्वाची आहे आणि आदर्शवत आहे. तर अशा प्रकारे त्या युवा चळवळीसाठी रस्त्यावर उतरतात. त्यानंतर एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी साली तेझे प्रार्थनेसाठी तेझे या गावामध्ये त्यांची निवड होते आणि तिथे त्या निघून जातात. अशी त्यांची हळूहळू सुरुवात होत आहे. त्यानंतर पश्चिम विभागीय युवा आयोग आणि अखिल भारतीय युवा आयोग हे जे चर्चमधील युवा संघाचे जे वेगवेगळ्या संघटना आहेत यामध्ये प्रतिनिधी म्हणून त्या निवडून येतात. एकोणीसशे एकोणनव्वद हे हा जो हे जे साल आहे हे वसईकरांसाठी खूप महत्त्वाचं असं साल आहे, कारण या सालामध्ये वसईमध्ये हरित क्रांती झालेली आहे. हरित वसई चळवळीला सुरुवात झालेली आहे. हे माझं जन्मवर्ष आहे, म्हणजे ह्या सगळ्या ज्या घटना घडून गेलेल्या आहेत ह्या माझ्या जन्माच्याही अगोदर घडून गेलेल्या आहेत. मी त्या पुस्तकामध्ये एका एखाद्या साक्षीभावाने ते वाचत आहेत आणि वाचत आहे आणि त्या मी आपल्यापुढे मांडलेल्या आहेत. तर त्यावेळेला एकोणीसशे एकोणनव्वद साली फादर फ्रान्सिस दिब्रिटो, अलीकडेच त्यांचं निधन झालं आणि वसईमधील एक पर्व संपलं. तर त्यांनी हे जे पाणी आंदोलन चालू, हरित वसईचं आंदोलन चालू केलेलं आहे, त्यामध्ये पाणी आंदोलन देखील आहे आणि त्या पाणी आंदोलनामध्ये मॅडम डॉमिनिका यांचा सहभाग अत्यंत अग्रगण्य आहे. इतका अग्रगण्य की महाराष्ट्राच्या इतिहासामध्ये मृणाल गोरे यांना पाणीवाली बाई असं म्हटलं जाते, वसईच्या इतिहासामध्ये डॉमिनिका मॅडम यांना पाणीवाली बाई म्हटलं जाते.
एकोणीसशे ब्याण्णव आता या काळामध्ये ठाणे जिल्हा परिषदेवर प्रतिनिधी म्हणून त्या निवडून येतात. त्यानंतर दोन हजार सात साली पुन्हा प्रतिनिधी म्हणून तिथे निवडून येतात. म्हणजे आता बघा, आता या चर्चा कक्षांतून बाहेर पडलेल्या आहेत आणि आता त्या हळूहळू सरकारी प्रशासक पातळीवर जात आहेत. आणि त्यावेळेला एक सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, आजकाल पक्ष बदलणं ही खूप काही लोकांसाठी सन्मानाची गोष्ट आहे आणि काही लोकांसाठी तो स्वार्थाचा एक भाग झालेला आहे. आणि आपल्याला असं वाटतं की एक अगदी सहजावस्था आहे की राजकारणामध्ये जर आपल्याला जायचं असेल तर पक्ष बदलण्याची वृत्ती प्रवृत्ती ही आपल्याला अंगी बाणावीच लागेल. तर अशा वेळेला डॉमिनिका मॅडमचा एक एक जी घटना आहे ती माझ्या वाचनात आली आणि मी अत्यंत प्रभावित झालो की एका विरोधी पक्षाकडून त्यांना एक प्रलोभन देण्यात आलं की तुम्ही जर आमच्या पक्षामध्ये सहभागी होत असाल तर महिला बालकल्याण समिती या समितीच्या अध्यक्षपदावर आम्ही तुम्हाला नियुक्त करतो. तर मॅडमनी त्यासाठी नकार दिलेला आहे. ही सगळ्यात महत्त्वाची गोष्ट. म्हणजे प्रेम योगावर करावं, भोगावर करावं, परंतु सर्वात जास्त प्रेम हे त्यागावर करावं, हे आपण मॅडमांकडून शिकावं. आणि त्यावेळेला जेव्हा त्या ठाणे जिल्हा परिषदेवर आहेत, वारंवार त्यांना सभेसाठी जायला लागायचं, शाळा सांभाळून त्यांना ते सगळं जायला लागायचं. त्यांच्या शाळेचा भाग मी इथे आपल्याकडे वेळ कमी असल्यामुळे माझी वेळ अर्थात निघून गेलेली आहे. तर शाळेमध्ये शाळा सांभाळून त्यांना त्या मीटिंगला जायला लागायचं. मीटिंगला गेलेले आहेत आणि मीटिंग होऊन गेलेली आहे, तर तिथला माणूस सांगतो तुम्ही फक्त सही करा म्हणजे तुम्हाला निदान प्रवास भत्ता वगैरे मिळेल. तर ह्या प्रवास भत्ता घेत नाहीत, तशाच निघून जातात, कारण मी सभेला उपस्थित राहिलेली नाही. तर ही भूमिका देखील त्यांची महत्त्वाची आहे. त्यांच्या जीवनाचा जो आलेख आहे तो जर आपण पाहिला तर तो वर्धिष्णू होत गेलेला आहे. म्हणजे सर्वप्रथम युवा संघटना म्हणा तर पहिल्या सदस्य होत्या, मग त्यांच्या सेक्रेटरी झालेल्या आहेत, त्यांच्या संपादक झालेले आहेत, त्यांच्या प्रवक्ता झालेल्या आहेत आणि शेवटी अध्यक्ष झालेल्या आहेत. कॅथलिक बँकेमध्ये देखील त्यांनी आपली आपली हे कार्यक्षेत्र दाखवून दिलेलं आहे की कॅथलिक बँकेमध्ये सर्वप्रथम सदस्य, त्यानंतर संचालक झालेले आहेत, त्यानंतर उपाध्यक्ष झालेले आहेत आणि सरते सरते शेवटी त्या बँकेच्या पहिल्या अध्यक्ष होण्याचा मान त्यांना मिळालेला आहे. आता हे सगळं जे मॅडमचं कार्य आहे हे एका बाजूला श्रमजीवी संघटनेच्या मार्फत त्यांनी कामगारांसाठी मोठं काम केलेलं आहे, इतकं मोठं काम केलेलं आहे की त्या कामगारांना देखील त्या आपल्या पाठच्या बहिणींप्रमाणे वाटलेले आहेत. एकदा तर असा एक किस्सा या पुस्तकामध्ये आहे की अनेक कामगार आले आणि त्यांच्या हाताचे चुंबन घ्यायला लागले आणि त्यावेळेला फादर फ्रान्सिस दिब्रिटो तिथे होते, त्यांनी मॅडमना असं सांगितलं की डॉमिनिका तुझं पुण्य खूप मोठं आहे. असं हे यांचं कार्य आहे. आणि खरं त्यांचं कार्य जे आहे ते मी सांगतो, म्हणजे त्यांच्या कार्याचा जो उच्चांक आहे तो कोरोना काळामध्ये आहे. कोरोना काळामध्ये त्यांनी अशा प्रकारचं कार्य केलेलं आहे, म्हणजे अक्षरशः माझ्या वहिनी जेव्हा हे पुस्तक लिहित होत्या तेव्हा काही ठिकाणी मी असं सांगितलं की इथे बिभत्स रस थोडासा जास्त येत आहे, परंतु नाही, तो विभत्स रस लोकांना पचवावा लागेल, समाजाला व्यथा जाणाव्या लागतील की जसं आता सुरुवातीला त्यांनी सांगितलं की कशा प्रकारे त्यांनी त्या कुष्ठरोगाच्या वेदना जाणल्या, त्याच्या जखमा साफ केल्या, लोकांना कळायला लागेल, लोकांना त्या त्याद्वारे त्यांची संवेदनशीलता जागृत करावी लागेल. आणि त्यासाठी हे पुस्तक हे अत्यंत आदर्शवत असं पुस्तक आहे. म्हणजे म्हटलेलं आहे की घेऊन पंगू आपुल्या पाठी, आंधळ्याची होतो काठी, पायाखाली त्याच्यासाठी देव अंतरी निज हृदयाला, असं म्हटलेलं आहे. तर ते डॉमिनिका मॅडमना सर्वार्थपणे सार्थ ठरते. शेवटी काय म्हणावं तर मला देवी महात्म्यातील एक श्लोक आठवत आहे की अतुलम तत्र तत्तेजः सर्वदेव शरीरजम एकस्थम तद्भुन्नारी व्याप्त लोकत्रयम त्विषः. यामध्ये असं म्हटलेलं आहे की ज्या वेळेला प्रत्येक देवतांनी, पुराणातलं वर्णन आहे, प्रत्येक देवतांनी आपल्यामधील जी सर्वोत्तम अशी शक्ती होती ती बाहेर काढली, बाहेर उत्सर्जित केली, ती सगळी शक्ती एकवटली गेली आणि त्या शक्तीतून जी निर्मिती झाली ती एका स्त्रीची निर्मिती होती. स्त्री ही ही एक खूप मोठी शक्ती आहे आणि आज स्त्री स्त्री सुरक्षेचा जो मुद्दा आहे तो अत्यंत ऐरणीवर आलेला आहे. स्त्री काय, कोणी सुरक्षित नाही, अत्यंत भयाचं वातावरण आहे, सगळीकडे भयाचं वातावरण आहे. म्हणजे काही वर्षांपूर्वी आमचा कार्यक्रम असायचा गायनाचा वगैरे आणि थोडासा असा पाऊस पडला तरी आम्हाला काही भीती वाटायची नाही. आज दुपारी माझ्या वहिनींनी मला फोन केला, मॅक्सवेल काय होईल, की लोक येतील का नाही, इतकी गर्दी होणार हे आम्हाला अजिबात माहिती नव्हतं. एकदा तुमच्यासाठी देखील टाळ्या वाजवा. हे कशासाठी आपण आलेलो आहात? कारण आपण त्या स्त्री शक्तीला जाणलेलं आहे, त्या स्त्री शक्तीला मानवंदना देण्यासाठी आपण आलेलो आहोत, कारण ती स्त्री शक्ती आज आपल्यामध्ये उभी ठाकलेली आहे. रणरागिणी डॉमिनिका डाबरे. जय वसुंधरा.